पन्नास कोटीच्या फसवणूक प्रकरणातील मुख्य आरोपी प्रणित मोरे आणि कुटुंबीय अटकेत, स्थानिक गुन्हे शाखेची कार्यवाही. जनसंघर्ष अर्बन निधी लिमिटेडचे संचालक प्रणित मोरे यांनी ठेवीदारांना बारा टक्के व्याज देण्याचे आमिष देऊन पन्नास कोटीची ठेवी जमा केली. त्यानंतर प्रणित मोरे परिवारासह पसार झाले. ठेवीदारांनी या प्रकरणाची तक्रार दिग्रसपोलीस ठाण्यात दिली. त्यावरून दिग्रस पोलिसांनी सात संचालक सभासदावर गुन्हे दाखल करून संचालक साहिल जयस्वाल आणि इतर दोघांना अटक केली. दरम्यान मुख्य आरोपी प्रणित मोरे फरार होता. तपासादरम्यान स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने रात्री प्रणित मोरे, देवानंद मोरे आणि त्याच्या परिवारातील फरार सदस्यांना पुणे लोणावळा येथून ताब्यात घेऊन आज दिनांक पंधरा जानेवारी रोजी सकाळी आठ वाजताच्या दरम्यान दिग्रसपोलीस ठाण्यात आणले. आज अटकेतील पाचही आरोपींना दारव्हा सत्र न्यायालयात हजर करणार आहे. प्रणित मोरेला अटक केल्याची माहिती गावात वाऱ्यासारखी पसरताच नागरिकांनी पोलीस ठाण्यात धाव घेतली, एकच गर्दी केली होती. दरम्यान अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस ठाण्यासमोर पोलिसांनी बॅरिकेड लावून चोख बंदोबस्त ठेवला होता.